सध्या आपण एम्प्रेस गार्डनमध्ये आहोत. एम्प्रेस गार्डन चोवीस ते सत्तावीस जानेवारी या दरम्यान आपण एम्प्रेस गार्डनमध्ये जर आला तर तुम्हाला विविध वेगवेगळी फ फुलं आणि मोठे सर्वात मोठं पुण्यातील सर्वात मोठं पुष्प प्रदर्शन भरवण्यात येणार आहे. आणि विविध प्रकारच्या जाती फुलांच्या तुम्हाला बघायला मिळेल. आपण त्याचं आपण बघू शकता या माध्यमातून की विविध प्रकारच्या या फुलांच्या जाती आहेत. जसं काय आपण काश्मीरमध्ये आलो आहोत थोडंसं या अशा प्रकारच्या फुलांचं आपण द म्हणजे फुलं पाहताना असं जाणवतं की आपण काही काश्मीरचं दर्शन तर जम्मू काश्मीरमध्ये ज्या प्रकारे अशा जुन्या पिक्चरमध्ये असायचा की अशा मोठ्याच्या मोठ्या फुलांच्या ह्याच्यातून माणूस किंवा ग हिरो हिरोईन असं गाणं गात जाताना आपण बघितलं आहे. तर तशा पद्धतीचाच थोडासा भास इथं आल्यानंतर होतो की इकडं बघू शकता तुम्ही विविध प्रकारच्या जाती, विविध प्रकारच्या फुलं, सुंदरसं असं आणि खूप मोठं प्रदर्शन या चोवीस ते सत्तावीस पुणेकरांना एम्प्रेस गार्डनच्या माध्यमातून मोठं प्रदर्शन हे आता नुकतंच लावलेलं आहे. काही दिवसांनी झा फुलं उगवतील झाडं आणि विविध प्रकारचे असे फुलं तुम्हाला पाहावयास मिळतील. आणि खूप मोठं प्रदर्शन पुणेकरांना यानिमित्त यानिमित्त तुम्हाला पाहण्याची संधी एम्प्रेस गार्डनच्या माध्यमातून पुणेकर असो किंवा हडपसर भागातली असो किंवा कोंढवा, मुंढवा, त्याचप्रमाणे सोलापूर वगैरे भागात जाणारे या सर्वांना मोठ्या प्रमाणात प्रदर्शनाचा लाभ घेता येईल. खूप सुंदर असं प्रदर्शन इथं दिसतंय तुम्हाला. आणि या माध्यमातून फुलांच्या विविध जाती, विविध प्रकारच्या प्रजाती तुम्हाला पाहण्याची दूर दुर्मिळ संधी एम्प्रेस गार्डनच्या माध्यमातून चोवीस ते सत्तावीस जानेवारी दरम्यान तुम्हाला ही संधी मिळालेली आहे. त्या संधीचा जरूर लाभ घ्यावा. धन्यवाद.